माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा निवडणूक रंगतदार अवस्थेत असून या निवडणुकीला आता वेगळे वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याला कारण हे तसेच असून मोहोळ तालुक्याचे माजी आमदार रमेश कदम यांनी सोलापुरामध्ये बालाजी सरोवर या ठिकाणी एम I am पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्याने चर्चेला आता उधाण आले आहे. एम I am पक्षाकडून अनेकांनी सोलापुरासाठी राखीव लोकसभा मतदारसंघासाठी इच्छा व्यक्त केली होती. माहिती मिळाली होती की त्यामध्ये एका माजी आमदाराचा देखील समावेश असल्याचे समोर आले होते. दरम्यान एम I एमने आपला पत्ता ओपन केला असून त्यामध्ये मोहोळचे माजी आमदार रमेश कदम हे असल्याचे समोर आले आहे. मंगळवारी एम I एमचे माजी नगरसेवक गाजी जागीरदार, अझहर हुंडेकरी, कमरुल शेख, नसीम खलिफा, मोबिन नदाफ, अब्दुल मोहोळकर, विशाल बंडे यांनी रमेश कदम यांची भेट घेतल्याचे फोटो देखील समोर आले असून आता solapur लोकसभेसाठी रमेश कदम हे एम I am पक्षाकडून निवडणूक लढवणार का असा प्रश्न उपस्थित होत असून रमेश कदम हे सोलापूरच्या निवडणुकीत रिंगणात आले तर निश्चितच या निवडणुकीला वेगळे वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु एकूणच देशात अनेक घटनांनंतर मुस्लिम समाजात तयार झालेली मानसिकता ही लोकसभा निवडणुकीत एम I am आपल्याकडे मतांच्या रूपात वळवू शकणार का, हाही मोठा प्रश्न समोर उपस्थित होऊ शकतो, हेही तितकेच महत्त्वाचे आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.